नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज नरेंद्र मोदीचा शपथविधी संध्याकाळी 7:15 वाजता होणार आहे. तिसरी टर्म पंडित नेहरूंचं रेकॉर्ड त्यांनी मोडलेलं आहे. पण मोदींना राष्ट्रविकासाच्या दृष्टीने काळाच्या गरजेनुसार बदल करावे लागतील आणि विरोधकांना सुद्धा आपल्या पराभवातून काही धडे घ्यावे लागतील. कारण राष्ट्रविकास जर घडवून आणायचा असेल तर विरोधकांनी सुद्धा आता हे विसरलं पाहिजे की आपण विरोधक आहोत किंवा आपला पराभूत झालेलो आहोत, हे विसरून त्यांनी राष्ट्रविकासासाठी भक्कम विरोधी पक्ष म्हणून उभं राहिलं पाहिजे. आणि राष्ट्रासमोरचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, म्हणजे नागरिकांना वोट बँक न समजता राष्ट्रविकास कशा पद्धतीने घडवून आणता येईल यासाठी जे नागरिक राष्ट्राची कर्तव्य पालन करतात, लोकसंख्या नियंत्रणाच्या मुद्द्यावर संजय गांधींनी जो पुढाकार घेतला होता, अनेक प्रश्न सोडवायचे असतील तर लोकसंख्या नियंत्रित झाली पाहिजे. ज्यांना हम दो हमारे दो असा आहे त्यांनाच गॅस, त्यांनाच राशन, अशा सुविधा, शासकीय सुविधा जे कायद्याचं पालन करतात त्यांनाच द्याव्यात, अशा पद्धतीचं धोरण विरोधी आणि सत्ताधारी या दोन्हीही पक्षांनी घेतलं पाहिजे, तरच राष्ट्र विकसित होईल. आणि म्हणून राष्ट्राची महत्त्वाची जी मुद्दे आहेत, म्हणजे प्रत्येक गोष्ट वोट बँककडे बघून चालणार नाही. आता अखिलेश यादवांनी सुद्धा नितीश कुमारांना, चंद्रबाबू नायडूंना फोन करून ऑफर देणं ह्या गोष्टी सोडल्या पाहिजेत आता. आणि 5 वर्ष यांना सरकार चालू दिलं पाहिजे मोदींना, आणि हे सरकार चालवताना ते राष्ट्रहिताच्या दृष्टीने कसं चालवतील हे पाहिलं पाहिजे. चंद्रबाबू नायडूंना अमरावती हे एक आदर्श, हैदराबाद तेलंगणाला राजधानी मिळाली असेल तर अमरावती एक प्लॅनिंग सिटी राजधानी उभं करायची होती, पण त्यांचं सरकार गेलं मधल्या काळामध्ये, जगनमोहन रेड्डी आले आणि त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. आता हे करण्यासाठी त्यांना त्या राज्याला विशेष दर्जा हवा आहे. आणि मग त्या अनुषंगाने काल आपण चंद्रबाबू नायडूचंही भाषण ऐकलं. चंद्रबाबू नायडू ज्या पद्धतीने स्तुती करत होते मोदीची, आणि तशाच पद्धतीने त्यांना हे साध्य करून घ्यायचं आहे, ते करता यावं. पण त्यांचा मुलगा तिकडं ही घोषणा करत होता की मुस्लिमांना 4% आरक्षण आम्ही देऊ. आणि म्हणजे यातून काय लक्षात येते की भाजपने 2014 मध्ये कुठला नेरेटिव्ह ठेवला होता, तर बहुसंख्याक आणि अल्पसंख्याक, बहुसंख्याकाच्या पाठिंब्यावर 14 आणि 19 मध्ये मोदींची सत्ता भारतामध्ये आली होती. पण अल्पसंख्याकांना आता जी स्थिती आहे, 240 जागा आल्यामुळं नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडूंना सांभाळणं हे अत्यावश्यक आहे. आणि म्हणून आताचं सरकार हे मोदी सरकार नाही तर NDAचं सरकार आहे. आणि NDAच्या सरकारमध्ये, अशा संयुक्त आघाडीच्या सरकारमध्ये कशा पद्धतीने वागलं पाहिजे यासाठीची कल्पना मोदींना आलेली असणार, कारण त्यांनी विवेकानंदासारखी ध्यानधारणा केली होती या मतदानाच्या नंतर आणि त्यानंतर निवडणूक इलेक्शनचा निकाल लागलेला आहे. त्या धानधारणीमध्ये त्यांनी हा विचार केला असेल की पुढचा प्लॅन काय असेल, पुढं आपण कशा पद्धतीने या लोकांसोबत वागलं पाहिजे आणि पुढं देशाची धोरणं काय असावीत, या अनुषंगाने मोदींनी चर्चा मनामध्ये संकल्प केला असेल आणि त्या दिशेने ते वागतील. पण निवडणुका संपल्यानंतर नरेंद्र मोदींनी हे निश्चित केलं असणार की आता हा आपण जे म्हणालो होतो की मोदींसाठी हा डाव्या हाताचा खेळ आहे तिसऱ्यांदा पंतप्रधान होणे, पण हे मतदानाच्या चाचण्यानंतर हे लक्षात आलं की ते डाव्या हाताचा खेळ नव्हता. प्रत्यक्ष निवडणुकामध्ये जेमतेम भाजपला 240 मिळाले, बहुमताचा आकडा 272 आहे आणि मग या आकड्यापर्यंत गेल्याशिवाय विजय मिळत नाही. आणि मग त्यासाठी म्हणजे NDAतले जे घटक पक्ष आहेत त्यांच्याशी समझोता करावा लागेल. तेलुगू देशम आहे, जनता दल आहे, युनायटेड JDU Nitish कुमारांचा आणि अन्य अशा 54 आमदारांशी खासदारांशी जुळून घ्यावं लागेल. साहजिकच कॅबिनेट मंत्री पदासाठी जागा वाटपांसाठी मंत्रिपदासाठीचं आव्हान असेल. मागच्या आघाडीमध्ये नितीश कुमारला एक मंत्रिपद होतं, आता ते 3 मंत्रिपद मागत आहेत. नितीश कुमारही सभापतीपद मागत आहेत. मागच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सभापती हा किती निर्णायक असतो हे लक्षात आलेलं आहे आणि म्हणून मग सभापती पदासाठी सगळे अडून आहेत आणि मग मध्यवर्तीच्या काळामध्ये सभापती हे पद अत्यंत महत्त्वाचं ठरत असते. सुप्रीम कोर्टाचे गेल्यानंतर सुप्रीम कोर्टाने निकाल देण्याचा अधिकार राहुल नार्वेकरांनाच दिला होता, त्यामुळे सभापती पद किती महत्त्वाचं आहे हेही लक्षात आलेलं आहे. मागच्या काळामध्ये सुप्रीम कोर्टाने निर्वाचन आयुक्ताची नियुक्ती निपक्षपाती झाली पाहिजे यासाठी त्या कमिटीमध्ये सुप्रीम कोर्टाचा सरन्यायाधीश असला पाहिजे असं म्हटलं होतं आणि मोदींनी ते जर केलं असतं तर VVMवर जी शंका घेतली गेली, VVMवर जे वादळ उठवलं गेलं देशभरामध्ये ते उठलं नसतं आणि सरन्यायाधीशही त्या कमिटीमध्ये असले असते तर काही फार फरक पडला नसता आणि निर्वाचन आयोग हे निपक्षपाती आहे हेही लक्षात आलं असतं. म्हणजे अशा पद्धतीने जर एक सक्षम नेता म्हणून मोदी पुढच्या काळामध्ये पुढे येतील, ते म्हणजे आपल्यामध्ये बदल करून घेतील आणि विरोधकही आपण पराभूत झालोत ह्याची हे न ठेवता, मनामध्ये गाठ न ठेवता सरळपणे आपण एक प्रबळ विरोधी पक्ष होऊ आणि सरकारला जनतेच्या कल्याणाच्या निर्णयाच्या दिशेने कसे निर्णय घ्यायला लावू, त्यांच्या दोषावर कसं बोट ठेवू यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. कारण संसदीय लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष हा अत्यंत महत्त्वाचा असतो. विरोधी पक्षाच्या नेत्याला शॅडो प्राईम मिनिस्टर म्हटलेला आहे, तो प्रधानमंत्र्याची प्रतिमा असतो. आणि आता 90 आणि विशाल पाटील सांगलीमध्ये निवडून आलेले अपक्ष ते एक मिळून काँग्रेसची 100 झालेली आहे. तेव्हा काँग्रेसचे विरोधी पक्ष नेते आता राहुल गांधी असतील आणि राहुल गांधींनी सुद्धा आता आपली प्रतिमा बदललेली आहे. ते पूर्ण भारतभर 2 यात्रा त्यांनी केलेली आहेत, भारत जोडो यात्रा, इकडून न्याय यात्रा, आणि म्हणून त्यांच्यामध्ये बदल झालेला आहे. त्यांनी हे सगळं नेतृत्व करताना हे पाहावं की राष्ट्रहिताच्या दृष्टीने काय करता येते आणि 5 वर्ष त्यांना सरकार चालू द्यावं. कारण महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंचं सरकार जर 5 वर्ष आघाडीचं, महाविकास आघाडीचं सरकार चालू दिलं असतं तर कदाचित या इलेक्शनमध्ये जनतेचा कौल पूर्णपणे भाजपच्या बाजूने राहिला असता. भाजपची आज जी अवस्था झालेली आहे ती अवस्था भाजपला पाहायला मिळाली नसती. पण मधल्या काळामध्ये जे फोडाफोडीचे कारस्थानं केले गेली, म्हणजे एकनाथ शिंदेला घेऊन सुद्धा समाधान झालं नाही, अजित पवारांना सुद्धा घेतला, एवढंच नाही तर त्यांची पक्षचिन्ह हाच आमचाच पक्ष खरा, म्हणजे पक्षांतर बंदीचा शेड्यूल 9 मधलं जी तरतूद आहे ती सुद्धा बाजूला सारल्या गेली, न्यायालयाचे आदेश सुद्धा बाजूला सारले गेले आणि राहुल नार्वेकरांनी सगळीच पात्र आणि पक्ष यांचा अशा पद्धतीचे निर्णय दिले. ही सगळी आणि आम्हाला काहीही वाटेल ते करता येते सत्तेच्या बळावर, असं जे काही दाखवलं त्याचा परिणाम हे सगळं नेरेटिव्ह जनतेला पटलं नाही आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये एवढ्या कमी जागा देवेंद्र फडणवीसाकडे आलेल्या आहेत. म्हणून या याच्यामध्ये आज संध्याकाळी शपथविधी होईल आणि या शपथविधीमध्ये मोदी सुद्धा सुधारणा करतील आणि विरोधकांनी सुद्धा, आपण विरोधी पक्ष आहोत आणि विरोधी पक्षाचं काम काय आहे, विरोधकांनी जनतेच्या हिताच्या मुद्द्यावर सरकारला नियंत्रित करणं, म्हणजे क्रिकेटच्या खेळामध्ये बॉलर जसा बॅटिंग करणाऱ्याचं विकेट काढण्यासाठी प्रयत्न करतो, त्याला कॅच आउट करतो, रनआउट करतो, तशा पद्धतीने सत्तेमध्ये असणाऱ्या सत्ताधाऱ्यांना हे करण्याचं काम विरोधकांचं असते आणि ते जर प्रभावीपणे केला तर तो एका अर्थाने पंतप्रधानच ठरत असतो. शॅडो प्राईम मिनिस्टर म्हणजे पंतप्रधानाची प्रतिमाच आहे आणि जर पुढच्या इलेक्शनला तो सत्तेमध्ये येत असतो, असं ते चित्र आहे. मागच्या 2 निवडणुकांमध्ये, कारण जनतेने 9 पर्यंतच्या निवडणुका पाहिल्या होत्या, त्यामध्ये मनमोहन सिंगांना हे सगळं आघाडीचं सरकार कुठलेच निर्णय घेऊन देत नव्हतं आणि म्हणून जनतेने विकासाचं मॉडेल गुजरातचं लक्षात घेऊन मोदींना प्रचंड बहुमताने निवडून दिलं. 2 टर्म पाहिले, पण मोदी शहानी आम्हाला वाटेल ते करता येते, कशीही मोडतोड करता येते असं वर्तन दाखवलं आणि म्हणून आता मोदींना 300-400 पार तर नाही पण 240 वर ठेवलेलं आहे आणि म्हणून आता मनमानेल ते करता येणार नाही. तर आघाडी सरकारमध्ये या सगळ्या पक्षांना घेऊन नितीश कुमारांना काय हवं आहे, चंद्राबाबूंना काय हवं आहे आणि टोकाची भूमिका न घेता ह्या सगळे धोरणं समजून घेऊन काम करावं लागेल आणि अशा पद्धतीने केलं तर आणि लोकसंख्या नियंत्रणाच्या मुद्द्यावर सगळ्यांनी लक्ष केंद्रित करावं लागेल. वोट बँक म्हणून जर आपण पाहत गेलो आणि 80 कोटी लोकांना आम्ही मोफत राशन देतो हीच पॉलिसी भाजपने ठेवली तर भाजप पुन्हा सत्तेमध्ये येणार नाही. कारण लोकसंख्या नियंत्रणामध्ये जे पुढाकार घेतात, जी लोक हम दो हमारे दो शासनाचा निर्णय पाळलेली आहेत, त्यांनाच तुम्ही गॅस दिला पाहिजे, त्यांनाच शासनाच्या सुविधा दिल्या पाहिजेत, सगळ्यांना खैरात वाटली नाही पाहिजे. तर देशामध्ये लोकसंख्या नियंत्रित असेल तर देश विकसित होतो आणि सगळ्या योजना सगळ्यांपर्यंत सिव्हिल सोसायटी आपल्याला जर बनवायची असेल तर अशा अंगाने आपल्याला विचार करावा लागेल. आणि सुप्रीम कोर्ट जेव्हा एखादी गोष्ट सांगत असते, निर्वाचन आयुक्ताच्या निवडीमध्ये जर निपक्षपातीपणा आणायचा असेल तर त्याच्यामध्ये सरन्यायाधीश असला पाहिजे, तर सरन्यायाधीशाला घेतलं असता तर काय फरक पडला असता? आम्ही भारताचे लोक नाही तर आता आपल्याला आपण भारताचे लोक अशा पद्धतीची वाट करावी लागेल, वाटचाल करावी लागेल. आणि हे केल्याशिवाय, कारण भारतातली जनता ही आम्ही भारताचे लोक सार्वभौम आहोत हे जनतेने या निवडणुकीमध्ये दाखवून दिलेलं आहे. जनतेने निवडणूक आपल्या हातात घेतलेली आहे आणि ज्या ठिकाणी विरोधकांचंही यश नाही, विरोधक फार प्रभावीपणे प्रचार केलेत असंही नाही, कारण नांदेड, लातूर आपण पाहिलेलं आहे की विरोधकांकडे काहीच नव्हतं, पण सत्ताधारी पक्षांनी एवढा सगळं मॅनेजमेंट करून सुद्धा मतदारांना गृहीत धरून चालत नाही. तर मतदारांनी जर लोकशाहीचं संरक्षण करायचं ठरवलं, निवडणूक हातात घेतली तर ते सगळे एक्झिट पोल बाजूला ठेवते आणि विरोधकांचा प्रभावी प्रचार नसताना सुद्धा ती सत्ताधाऱ्याला पाडू शकते, हे या निवडणुकीतून दाखवून दिलेलं आहे. म्हणून आता शपथविधी होईल आणि तिसऱ्या टर्मसाठी पंडित नेहरूंचं रेकॉर्ड म्हणजे पंडित नेहरूच्या नंतर मोदीच आहेत की ते तिसऱ्यांदा तिसऱ्या टर्मला पंतप्रधान होत आहेत आणि त्यांनी राष्ट्रविकासाची, राष्ट्रहिताचे निर्णय घ्यावीत आणि देशाची अर्थव्यवस्था जगातली तिसरी अर्थव्यवस्था व्हावी, देश जगात महासत्ता व्हावा, यासाठी सत्ताधारी आणि विरोधक ह्या दोघांनीही समन्वयाने देशाचा कारभार चालवावा, हीच या देशातल्या जनतेची अपेक्षा आहे, इच्छा आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्र हो, या चॅनलवर नवीन याला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.